नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पुणे हॉटेल ब्ल्यू नाईल येथे आज महायुतीची विक्रमी सभा झाली. या सभेसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री व आमचे दैवत श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह महायुतीतील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महायुती सभेसाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून तुफान गर्दी झाली होती. पेंडॉलमध्ये बसण्यासाठी अक्षरशः जागा नव्हती. जवळपास 2000पेक्षा जास्त वाहने बारामतीमधून ट्रॅफिकच्यामुळे सभेच्या ठिकाणी वेळेत पोहोचू शकले नाहीत. तरीसुद्धा कार्यकर्त्यांची व दादांच्यावर प्रेम करणाऱ्यांची सभेच्या ठिकाणी तुफान गर्दी झाली होती. शेवटी पॅन्डोल समोर रस्त्यावर कार्यकर्त्यांची बसण्याची व्यवस्था करावी लागली. याचे नियोजन राष्ट्रवादी ग्रामीण युवक जिल्हाध्यक्ष सचिनजी घटुकले, पुणे जिल्हा ग्रामीण निरीक्षक श्री जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, श्री उत्कर्ष शंकरराव खाडे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, श्री स्वप्नीलजी ढामढेरे, संचालक पुणे जिल्हा दूध संघ तथा जिल्हा राष्ट्रवादी क्रीडा अध्यक्ष, श्री श्रीकांतजी शिंदे, सरचिटणीस प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य, श्री सागर कोल्हे, खडकवासला तालुका अध्यक्ष, पुणे जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष यांच्यासह अजितदादांच्यावर प्रेम करणारे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आले. या सभेवरून एवढेच समजते की बारामतीमधून वहिनीसाहेब यांचे लीड हे महाराष्ट्रातील सर्व उमेदवारांमध्ये अव्वल असेल, यात कोणतीही शंका नाही. श्री उत्कर्ष शंकरराव खाडे, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र राज्य.